हाय हॅलो नमस्कार आदाब सत श्री अकाल, जय जिनेंद्र, केमछो, कसं काय? मी तुमच्या सर्वांची लाडकी anchor gauri manbhas आणि तुमच्याशी बोलते आहे मक्याच्या शेतातून. तर आजचा vlog खूप स्पेशल आहे, कारण महाशिवरात्रीच्या निमित्ताने मी जाते आहे जळगावपासनं 118 किलोमीटर लांब hemadpanthi Mahadev मंदिर या ठिकाणी, जे आहे चाळीसगावच्या पण थोडंसं पुढे. तर नेहमीसारखा मला रस्ता माहिती नाहीये, म्हणून आपण गुगल मॅपच्या सहाय्याने जातो आहे. तर मला त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी लागणार आहे 2.75 तास. मी जाते आहे माझ्या ज्युपिटरवर आणि जाण्याच्या आधी आपण गाडीमध्ये पेट्रोल भरणार आहोत आणि गाडीमध्ये हवा पण भरणार आहोत आणि मग जाणार आहोत वे टू hemadpanthi Mahadev मंदिर. तर फायनली मी जळगाववरून पोहोचले आहे चाळीसगाव या ठिकाणी. तर हे चाळीसगावचा चौक आहे आणि इथून आपल्याला अजून जायचं आहे 19 किलोमीटर. तर हे जे अंतर आहे आपल्याला पाटणादेवी साईडला जायचं आहे. तर कर्जई नाकापर्यंत मी पोहोचलेली आहे आणि इथून पुढे रस्ता विचारायचा आहे आपल्याला. तर इथं आपल्याला भेटले आहे ह्या गावातले लोक, जे आहे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य. आता आपण जाऊयात ह्या रस्त्याला आहे आपलं लोकेशन, इकडनं आपल्याला जायचं आहे. तर फायनली मी जळगाववरून आलेली आहे इथपर्यंत. पाटणादेवी मुख्य प्रवेशद्वार आपल्याला इथं दिसतंय, अभयारण्य हा भाग आहे. तर इथून पाटणादेवीचं मंदिर आतमध्ये आहे, म्हणजे चंडिका देवीचं, आणि तिथून 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर आहे hemadpanthi Mahadev मंदिर. तर इथून आत जाऊन आपल्याला अजून थोडं पुढे जायचं आहे, थोडा जंगली भाग आहे आणि इथं भंडारा वगैरे पण चालू आहे, बरेचसे लोक आहे इथं जेवण वगैरे करतायत. आणि ह्या साईडला इथं पार्किंगची वगैरे पण व्यवस्था आहे आणि ज्यांना गाडी मध्ये घेऊन जायची ते मध्ये पण घेऊन जाऊ शकतात. तर या गेटच्या आपण मध्ये आल्यावर इथं आहेत हे काका बसलेले. तर हे काकांजवळ हे जे रजिस्टर आहे ना, ह्या रजिस्टरमध्ये किती लोक आतमध्ये जात आहेत, त्यांचा गाडी नंबर, किती जेंट्स आहे, किती लेडीज आहे आणि किती लहान मुलं आहे, यांचा सगळ्यांचा रेकॉर्ड होतो या ठिकाणी. आणि इथं आहे वन विभागाचं ऑफिस आणि त्याच्यानंतर इकडे मध्ये जायचं. तर हे अभयारण्य आहे आणि इथं आहे हे वाघोबा जे आपलं स्वागत करतायत त्यांच्या एरियामध्ये. तर thank you so much, तुम्ही आमचं स्वागत केलंय. आता आपण जाऊयात सीधा. त्या काका लोकांनी त्या गाडीला धक्का दिलाय आणि ही माझी गाडी चालक, ड्रायव्हर नाही म्हणू शकत मी, या रस्त्याने चालवून राहिली.
जो हाजीर तो वजीर.
<laughs> तर गुगल मॅपच्या साहाय्याने मी पोहोचले आहे या रस्त्यापर्यंत. या रस्त्याच्या जर सरळ गेले तर आपल्याला लागणार आहे पाटणादेवी मंदिर, चंडिका माता मंदिर आणि रस्त्याच्या ह्या साईडला जाऊन थोडं मध्ये जायचंय, तिथं आहे hemadpanthi Mahadev मंदिर. तर आपण जाऊयात इकडे. तर इकडे 1 किलोमीटर अंतरावरच आहे पाटणादेवीचं मंदिर आणि इथं तुम्हाला ही पाटी लागेल, ज्याच्यावरचं नाव थोडं पुसट झालेलं आहे, पण तिथं लिहिलंय hemadpanthi Mahadev मंदिर, मंदिराकडे जाण्याचा रस्ता. तर फायनली आपण या लोकेशनवर पोहोचलेलो आहे आणि महत्त्वाचं म्हणजे इथे एंट्री केली आणि हे सगळं दगड वगैरे इथं आपल्याला दिसत आहे. तर एका काकांनी सांगितलं की आधी हे मंदिर होतं महादेवाचं, हेमाडपंथी नावाचं, याचं हे एक गेट आणि तिकडच्या साईडला एक गेट होतं आणि त्यानंतर तिकडे मंदिर बनवलं गेलं जिकडे आता आपण जाणार आहोत. पण या ठिकाणी मूर्ती सापडली नाही त्यांना, महादेवाचं पिंड सापडलं नाही, म्हणून हे असंच आहे, दगडांमध्ये दाबलं गेलं होतं ते. तर आता मी थोडासा तिथपर्यंत जाऊन प्रयत्न करणार आहे की मला तिथं काय दिसतं. सो फॉलो करो मुझे. असं आहे की इथं फक्त आता गवत आहे म्हणून इतर काही दाखवण्यासारखं आहेच नाही इथं, आणि हातभरच खोल आहे, जास्त खोल नाहीये. तर आपण जाऊयात मेन मंदिरात. तर इथून सुरुवात होते आहे दगडांच्या पायवाटेची. तर ह्या पायवाटेमधनं आपल्याला सरळ जायचं आहे थोड्या अंतरावर आणि तिथं समोरच आहे mahadev mandir. या ठिकाणी ना मंदिर तर आहे, पण मंदिराच्या मागे खूप मोठा डोंगर आहे आणि कन्हेरगडाच्या पायथ्याशी हे मंदिर आहे. तर इथं भरपूर सारे माकडं आहे, असं नको व्हायला की ते येतील आणि माझ्या हातातनं ट्रायपॉड आणि कॅमेरा घेऊन जातील, मग तुम्हाला vlog कसा दाखवू मी. तर ह्या 2024च्या महाशिवरात्रीच्या खास निमित्ताने तुम्ही पाहणार आहेत माझ्या vlog हेमाडपंथी महादेव मंदिराचा संपूर्ण vlog. तर मी इथपर्यंत पोहोचलेली आहे. आता मी खूप एक्सायटेड आहे आतमध्ये जाऊन पाहण्यासाठी. तर असं आहे की इथपर्यंत पोहोचण्यासाठी खूप हिंमत जमवावी लागली आहे, कारण आहे ना ह्या मंदिराचं जे हे गेट आहे ना, तर इथं आहे ना खूप सारे माकडं आहे, खूप सारे म्हणजे खूप सारे. ते बघा झाडांवरनं उड्या मारतायत वगैरे वगैरे वगैरे. तर कसं तरी आम्ही मध्ये आलो आहे आणि आता आपण जाऊयात मंदिरात.
गाभाऱ्यापर्यंत पोहोचलो आहे. इथं शिवजींची जी पिंड आहे ती गाभाऱ्याच्या आत आहे आणि या ठिकाणी जो आहे तो शिलालेख लिहिलेला आहे या मंदिराच्या बाबतीत. आणि मंदिरामध्ये बघा खूप छान छान बारीक असं कोरीव काम केलेलं आहे. तर आता आपण हे संपूर्ण मंदिर पाहूया. इथे ना हे जे कोरीव काम केलेलं आहे ना, तर हे सगळेत ना हत्ती आहे, पण असं आहे की ते दगड तुटलेले आहे म्हणून त्यांची सोंड निघून गेलेली आहे. पण हे इथं
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एवढ्या पोर्शनमध्ये 10 हत्ती आहे, पण ते दगड त्यांचा खंड झालेला आहे. इथं पण हे सगळे हत्ती आहे. बऱ्यापैकी खूप छान काम केलेलं आहे. तर या मंदिरात येऊन आपण महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे. मंदिराला प्रदक्षिणा सुद्धा मारली आहे. संपूर्ण मंदिर आपण पाहिलेलं आहे. गाभाऱ्यात जाऊन आपण पूजा पण केली. खूप छान प्रसन्न असं वाटलेलं आहे. या ठिकाणाहून मी निघते. असं आहे की इथं कोणी एकटं यायचं नाही, कारण की इथं कोणी नसतं. हा पूर्ण जंगल भाग आहे, अभयारण्य आहे आणि तिकडे आहे खूप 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 माकडं. तर त्यांच्या म्हणजे असा मोबाईल वगैरे काही दिसला किंवा खाण्याची कोणती गोष्ट दिसली तर ते डायरेक्ट अंगावर उड्या मारताय आणि मग ते जर तुमच्या अंगावर आले तर तुम्हाला वाचवायला इथं कोणी नसणार आहे, म्हणून तुम्ही एकटे येऊ नका. मेरी जैसी शेरनी हो तो बात अलग आहे. म्हणजे ठीक आहे, चला इग्नोर करा मी जे बोलली ते. पण खूप छान वातावरण आहे इथलं, मला खूप मजा आली आणि खूप छान मंदिर पण होतं, दर्शनही झालं. आणि इथून 2 मिनिटांच्या अंतरावर आहे पाटणादेवीचं मंदिर. तर जर इथं आले तर तिथेही जा, नक्की दर्शन घ्या. पाटणादेवीला जर आले तर इथंही या आणि इथलंही दर्शन घ्या. त्या व्यतिरिक्त तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And will meet in the next video. Bye.